नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, इन्फिनिटी अकॅडमीच्या यूट्यूब चॅनलवरती मी प्रमोद देशकरी आपणा सर्वांचं स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, U P S C, M P S C, M E S, I B P S, S S C या कोर्सेससाठी जे पूर्व प्रशिक्षण आहे, मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी या समाजातील जी विद्यार्थी आहेत, जे ॲस्पिरंट आहेत, तर सारथीतर्फे त्यांना पर्टिक्युलर जे पूर्व प्रशिक्षण आहे हे दिलं जातं. त्यासाठी सी ई टी झालेली होती आणि आता तुम्हाला संस्थेचे विकल्प निवडायचे आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, त्याच्यासाठी तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती जाऊन गुगल फॉर्म भरायचा आहे. काय प्रोसेस असणार आहे, कशा पद्धतीने तुम्ही विकल्प निवडू शकता आणि कशा पद्धतीने तो फॉर्म तुम्हाला सबमिट करायचा आहे, डिटेल आपण जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका आणि जर तुमच्या तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या पाच मित्रांना नक्की शेअर करा. जे विद्यार्थी सारथीमध्ये सिलेक्ट झालेले आहेत त्या सगळ्यांचं सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला U P S C, M P S C, M E S आणि बाकीच्या कोर्सेससाठी जो प्रिफरन्स निवडायचा आहे, संस्था विकल्प द्यायचा आहे, तो कशा पद्धतीने द्यायचा आहे याच्याबद्दल आपण हे जाणून घेणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही आमच्या यूट्यूब चॅनलवरती आणि इन्फिनिटी अकॅडमीवरती जे प्रेम करता, नक्कीच विद्यार्थी मित्रांनो त्याचंच हे औचित्य आहे की आज आपण दोन लाख झालेलो आहोत. म्हणजे आपले सबस्क्रायबर हे दोन लाख झालेले आहेत आणि महाराष्ट्रामधलं नंबर वनचं चॅनल आहे सगळ्या स्पर्धा परीक्षांमधलं. विद्यार्थी मित्रांनो, धन्यवाद याच्यासाठी सगळ्या विद्यार्थी मित्रांचे. तसंच ज्या विद्यार्थ्यांचं आता सिलेक्शन झालेलं आहे सारथीतर्फे पूर्व प्रशिक्षणासाठी, ओके, तर त्यांचं सगळ्यात पहिल्यांदा अभिनंदन. आणि तुम्ही जर आमची संस्था निवडली, मग तुम्ही यू पी एस सीचे ॲस्पिरंट असाल, स्टेट सर्व्हिस राज्यसेवेचे असाल, महाराष्ट्र अभियांत्रिकी सेवा त्याचे असाल, किंवा सिव्हिल, इलेक्ट्रिकल, मेकॅनिकल त्याच्यामधल्या स्ट्रीम्स असेल, किंवा बाकी जे कोर्सेस आहेत एस एस सी असेल, I B P S असेल, तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला आमच्यातर्फे एक दर्जेदार कोचिंग मिळणार आहे. ओके, तर जे यू पी एस सी आहे त्याच्यामध्ये भूषण देशमुख सरांच्या मार्गदर्शनाखाली इन्फिनिटीची नंबर वन ही टीम आहे, ती तुम्हाला मार्गदर्शन करणार आहे, मेंटरशिप तुम्हाला मिळणार आहे. तसंच त्याचं स्टडी साहित्य याच्याबद्दलचा व्हिडिओ आपला गिरीश सरांचा आहे, तो तुम्ही बघू शकता. तर याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं की या विद्यार्थ्यांसाठी सॅमसंगचा टॅब मिळणार आहे. तसंच ए सी अभ्यासिकेसाठी तुम्हाला मार्गदर्शन आणि ती मिळणार आहे. तसंच अभ्यास साहित्य जे U P S C, M P S सीसाठी आहे त्याच्यामधले स्पेसिफिक पर्टिक्युलर पुस्तकं तुम्हाला मिळणार आहेत. आणि जे विद्यार्थी इंजिनिअरिंगचे आहेत त्यांना तर माहिती आहे की आपली इंजिनिअरिंगची टीम कशी आहे. मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल, सिव्हिल या तीनही वेगवेगळ्या स्ट्रीमसाठी वेगवेगळे हेड आहेत आणि परफेक्ट कोचिंग आहे. याच्या अगोदरची जी आपली सारथीची बॅच होती त्याच्यामधले सिलेक्शन सुद्धा तुम्हाला माहिती आहे. तर विद्यार्थी मित्रांनो लक्षात घ्या, सक्सेसफुली एक्झिक्यूट केलेली आहे आपण SARTHIची या अगोदरच्या दोन बॅचेस. ओके, तर नक्कीच तुमचा पहिला प्रेफरन्स हा असला पाहिजे इन्फिनिटी अकॅडमी. ओके विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात पहिल्यांदा तर तुम्हाला त्यांच्या वेबसाईटवरती, ऑफिशियल वेबसाईटवरती जावं लागेल. तुम्ही जर गुगलवरती गेला आणि sarthi pune जर टाकलं तर तुम्हाला स्पेसिफिकली त्या पर्टिक्युलर वेबसाईटची जी लिंक आहे, ऑफिशियल वेबसाईट बघा इथे आहे तुमची, Maharashtra slash Maharashtra dot sorry G O V dot in. तर याच्यामध्ये याच्यावरती तुम्ही जर क्लिक केलं तर तुम्ही त्यांच्या जो होम पेज आहे वेबसाईटचा तिथे जाल. नोटिफिकेशन्स असतात, याला जर क्लोज केला आपण तर तुम्हाला इथे स्पेसिफिकली या सूचना फलकमध्ये किंवा जे नोटीस बोर्ड आहे या नोटीस बोर्डमध्ये जायचंय. या नोटीस बोर्डमध्ये गेल्यानंतर तुम्हाला सूचना फलक वेगवेगळे त्याच्यामध्ये दिसतील. याच्यामध्ये तुमचा ज्या पर्टिक्युलर कोर्ससाठी जे सिलेक्शन झालेलं आहे ते तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. फॉर एक्झाम्पल जर महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेस असेल तर तुम्हाला इथे जायचं आहे. जर ज्युडिशियलसाठी झालेलं असेल तर तुम्हाला इथे जायचं आहे. राज्यसेवा state service M P S C दोन हजार चोवीस दिलेला आहे त्याच्यामध्ये. त्यानंतर U P S C civil services जे आहेत, त्यानंतर त्याच्या व्यतिरिक्तही बाकीचे कोर्सेस आहेत. आपण बोलणार आहोत U P S C, M P S C, त्याच्यानंतर तुमचं M P S C state service आणि M E S, that is nothing but the engineering services. Okay, आता मी काय केलेलं आहे, मी त्याच्यामधल्या SARTHIतर्फे जे पर्टिक्युलर इंजिनिअरिंग सर्व्हिसेस आहे, जसं मी इथे सांगितलं की इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी इथे जर ओपन केलं तर तिथे मला सगळे डॉक्युमेंट्स आणि जिथे अप्लाय करायचंय त्या सगळ्या टॅब दिसतील. विद्यार्थी मित्रांनो, हे प्रत्येक डॉक्युमेंट तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही ते सगळे डॉक्युमेंट्स केअरफुली वाचा. फॉर एक्झाम्पल सगळ्यात पहिल्यांदा आहे स्कीमचं डिटेल, हे जर तुम्ही डाउनलोड केलं तर तुम्हाला कळेल ओके की काय काय पर्टिक्युलर किती विद्यार्थी ते सिलेक्ट करणार आहेत, कशा पद्धतीने करणार आहेत आणि डेफिनेटली त्याच्यामध्ये बाकीचे जे ड्युरेशन कोर्सेसचं आहे, स्टायपेंड आहे, याच्याबद्दल सगळी माहिती असणार आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनचं जे शेड्यूल आहे ते इथे दिलेलं आहे. तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कुठे करायचं आहे, कसं करायचं आहे, काय घेऊन जायचं आहे, ती सगळी माहिती याच्यामध्ये दिलेली आहे. तर ह्या सगळ्या पी डी एफ खरंच खूप महत्त्वाच्या आहेत, त्या तुम्ही वाचल्याच पाहिजेत. काही गाईडलाईन आहेत विद्यार्थ्यांसाठी, जसं आपल्याला माहिती आहे की स्पेसिफिकली गाईडलाईन्समध्ये तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन कसं करायचं आहे, नंतरचा कोर्स कसा एक्झिक्यूट होणार आहे, कशा पद्धतीने तुमचं कम्युनिकेशन असलं पाहिजे, हे सगळं त्याच्यामध्ये दिलेलं आहे. त्यानंतर तुम्ही जेव्हा डी व्हीसाठी जाल, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाल, तर त्यावेळेस तुम्हाला एक स्वयं घोषणापत्र घेऊन जायचं आहे. तर ते जे सॉफ्ट कॉपी आहे याच्यामध्ये आहे. स्वयं घोषणापत्रामध्ये सगळं जे डिटेल आहे ते फिल करायचे आहेत, सही करायची आहेत आणि ते तिथे सादर करायचं आहे जेव्हा तुम्ही डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनला जाल त्यावेळेला. ओके, आपल्याला माहिती आहे की ॲडमिशन स्लिपमध्ये ज्यामध्ये मेरिटमध्ये आलेले विद्यार्थी आणि जे वेटिंग लिस्टमध्ये आहे तर या विद्यार्थ्यांच्या ॲडमिशन स्लिप्स त्यावेळेस ऑलरेडी आपल्याला मिळाल्या होत्या आणि आता आपले जे नावं आहेत ते स्पेसिफिक पर्टिक्युलरली आपले वेटिंग लिस्टमध्ये नाव आहे की आपलं कन्फर्मेशनमध्ये नाव आहे हे लिस्ट, आणि तुम्हाला तसं कम्युनिकेशन सुद्धा त्यांच्याकडनं झालेलं आहे. तर तुमच्याकडे डिटेल्स आहेच आहे बघा. आता तुम्हाला काय करायचं आहे की तुम्हाला जे कोचिंग क्लास आहे ते फायनल सिलेक्शनसाठी इथे लिंक दिलेली आहे, जिथेही डाउनलोड कर दिसतंय टॅब ते सगळे डॉक्युमेंट्स आहेत, ते तुम्ही नीट वाचून घ्या एकदा. आणि जिथे अप्लाय करायचं आहे तिथे मेन्शन आहे बघा. तर मला जर कोचिंग अप्लाय करायचंय, फायनल सिलेक्शन करायचंय, कोचिंग क्लासबद्दल प्रिफरन्स द्यायचा आहे, तर मला या टॅबवरती काय करावं लागेल, क्लिक करावं लागेल. ओके, आणि कन्फर्मेशन लिंक जे आहेत, फायनल सिलेक्शन लिंक आणि तुमचं कोचिंग प्रोग्राम कन्फर्मेशन लिंक, याच्यावरती जाऊन स्पेसिफिकली तुम्ही चेक करू शकता. आणि M E S waiting list जे आहे तर त्याची सुद्धा तुम्हाला कन्फर्मेशन सेपरेशनमध्ये द्यायचं आहे. ओके, तर तीन अप्लायच्या टॅब आहेत, त्यानुसार तुम्हाला स्पेसिफिकली ते मेन्शन करायचं आहे. आता मी ज्या वेळेला त्या पर्टिक्युलर गुगल फॉर्मवरती अप्लायचं बटनवरती क्लिक करतो तर मला तिथे ही सगळी इन्फॉर्मेशन काय करायची आहे, भरायची आहे. हा तो गुगल फॉर्म आहे. तुमचा जो ऑफिशियल ईमेल I D असेल, जो तुम्ही SARTHIच्या सगळ्या पर्टिक्युलर प्रोसेससाठी दिला असेल, त्या ईमेल I डीवरनं जर तुम्ही हा भरला तर बेस्ट राहील. तर इथे तुम्हाला तो ईमेल I D दिसेल बघा की ज्या ईमेल I डीमधनं तुम्ही रिस्पॉन्स देताय त्या गुगल फॉर्मला. आणि जर तुम्हाला चेंज करायचं असेल तर त्याची स्विच अकाउंटचा एक पर्टिक्युलर ऑप्शन आहे. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो इथे ईमेल जे आहे ते स्पेसिफिकली इथे मेन्शन केलेलं आहे विथ my response, आणि हे रेकॉर्ड तुम्हाला ठेवता येईल. तर हा गुगल फॉर्म आहे, हा भरायला घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये काय काय माहिती भरायची आहे, तर सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, संपूर्ण नाव जे तुमच्या ॲप्लिकेशनमध्ये असेल SARTHIच्या किंवा प्रत्येक डॉक्युमेंटमध्ये असेल ते भरायचं आहे. त्यानंतर युनिक I D जो आहे तुमचा आधार क्रमांक, ओके, बारा आकडी जो काही नंबर असेल आधार क्रमांक, तो न चुकता इथे भरायचा आहे. मॅन्डेटरी डॉक्युमेंट आहे, ओके, त्याच्यामुळे न चुकता त्याच्यामध्ये कुठलंही स्पेलिंग मिस्टेक वगैरे व्हायला नको, हा भरायचा आहे. त्यानंतर तुमचं नाव हे मेरिट लिस्टमध्ये आहे की वेटिंग लिस्टमध्ये आहे हे तुम्हाला मेन्शन करायचं आहे. तुम्ही मेरिट लिस्ट आणि वेटिंग लिस्ट याच्यापैकी तुमचं नाव कशामध्ये आहे हे तुम्हाला सिलेक्ट करायचं आहे. त्यानुसार नंतरच्या ज्या टॅब आहेत किंवा ऑप्शन्स आहेत ते तुम्हाला भरता येणार आहे. आता मी मेरिट लिस्ट जर सिलेक्ट केलं तर त्या मेरिट लिस्टमध्ये किंवा वेटिंग लिस्टमध्ये तुमची रँक किती आहे, वेटिंग लिस्टमध्ये असेल किंवा वे मेरिट लिस्टमध्ये तुमची रँक किती आहे ती नंबरमध्ये लिहायची आहे. तिथे कुठलाही बाकी स्पेसिफिक वर्ड जमणार नाही, तर फक्त इथे नंबर घ्यायचा आहे. जसं त्यांनीच एक्झाम्पल दिलेलं आहे, write the particular number in figures only. For example त्यांनी दिलेलं आहे फोर थर्टी फोर ही रँक आहे माझी. मग वेटिंग लिस्टमध्ये असेल किंवा तुमच्या मेरिट लिस्टमध्ये असेल. What is the percentile as per SARTHI provisional merit list or waiting list. तुम्हाला तुमच्या जे प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट दिलंय त्याच्यात पर्सेंटाईल दिला असेल ते तुम्हाला इथे मेन्शन करायचं आहे. हे सुद्धा मॅन्डेटरी आहे. एकदम सिंपल आहे. नाव, आधार नंबर, तुमचं वेटिंगमध्ये नाव आहे की मेरिटमध्ये नाव आहे, त्यानंतर तुमचा रँक त्या मेरिट किंवा वेटिंगमधला आणि त्यानंतर तुमचं पर्सेंटाईल हे फिलअप करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला choose any one of the following coaching institute as per your preference, first preference द्यायचा आहे. डेफिनेटली विद्यार्थी मित्रांनो, इथे जर तुम्ही ड्रॉपडाऊन मेनूमध्ये गेलात तर तुम्हाला लिस्ट दिसेल, खूप सारे इन्स्टिट्यूट्स तिकडे असतील. पण डेफिनेटली विद्यार्थी मित्रांनो, ज्या पद्धतीचा आपण कोचिंग प्रोव्हाइड करतो तर नक्की मला माहिती आहे की माझा विश्वास आहे की तुम्ही इन्फिनिटीला प्रायोरिटी वन द्याल. विद्यार्थी मित्रांनो, इथे बाकीच्या इन्स्टिट्यूटचं नाव आहे, इथे बघा infinity civil engineering academy Pune, याला तुम्ही सिलेक्ट नक्कीच करा. ओके विद्यार्थी मित्रांनो, इथे तुमची ती सिलेक्शनची जी आहे ती पर्टिक्युलर ड्रॉपडाऊन मेनू असणार आहे. त्यानंतर तुम्हालाही माहिती आहे की एम ई एसचं ट्रेनिंग कुठे कुठे होऊ शकतं, त्यानुसार इथे एकतर पुण्याला तुम्हाला ऑप्शन द्यायचा आहे किंवा छत्रपती संभाजीनगरला द्यायचा आहे. इन्फिनिटी अकॅडमीला पुण्याला तुम्ही स्पेसिफिकली हा जो प्रिफरन्स आहे तो नक्की द्या. ओके, त्यानंतर choose any one of the following coaching class at your second preference, म्हणजे असं नाही की एकच प्रिफरन्स दिला आणि तोच फायनल तुमचा झालाय. तर तुम्हाला काय करायचंय, तीन प्रिफरन्स द्यायचे आहेत. सगळ्यात पहिला तुम्ही सपोज एक्स वाय झेड दिला असेल, दुसरा समजा तिथे ए दिला असेल, इथे बी द्या, परत पुणे आणि छत्रपती संभाजीनगर दोन ऑप्शन आहे. Choose any one of the following coaching as your third preference, परत तुम्हाला ड्रॉपडाऊन मेनूमधनं सी द्यावा लागेल. लोकेशन तुम्हाला सिलेक्ट करायचंय, लोकेशन चेक करायचंय कुठली इन्स्टिट्यूट कशा पद्धतीने आहे. Is SARTHI M P S C Maharashtra engineering services coaching your final choice? आता इथं तुम्हाला कन्फर्म करायचं आहे यस किंवा नो मध्ये, कारण एकदा का तुम्ही ऑप्शन सिलेक्ट केला तर तो नंतर मात्र कुठल्याही परिस्थितीमध्ये चेंज होणार नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, सगळा सारासार विचार करून चांगल्या पद्धतीने एक लक्षात घ्या, sarthi संस्था खूप चांगलं काम करते मराठा कुणबी, कुणबी मराठा आणि मराठा कुणबी समाजासाठी. तर अकरा महिन्याला आपल्याला त्यांनी स्पेसिफिकली एक चांगल्या पद्धतीने प्लॅटफॉर्म दिलेला आहे सक्सेस होण्यासाठी. तर अकरा महिन्यामध्ये मला कशी पोस्ट मिळेल किंवा कशा पद्धतीने या शिक्षणाचा मला फायदा होईल याच्यावरती तुमचा फोकस असला पाहिजे, कारण स्पेसिफिकली सिलेक्शन हा एकमेव उद्देश आहे, अधिकारी होणे हा तुमचाही उद्देश आहे आणि sarthi संस्था जी आहे किंवा इन्फिनिटी अकॅडमी जी आहे यांचा सगळ्यांचा उद्देश तोच आहे विद्यार्थी मित्रांनो, की तुम्ही अधिकारी बनावं. त्याच्यामुळे सारासार विचार करून चांगल्या पद्धतीने कशा पद्धतीने मला सिलेक्शनसाठी मदत होईल त्या अनुषंगाने तुम्ही हे फायनल करायचंय, कन्फर्म करायचंय तिथे, आणि हा जो फॉर्म आहे हा तुम्ही सबमिट करायचा आहे. सिंपल, त्याच्यामध्ये खूप कमी त्यांनी पर्टिक्युलर जे पॉईंट्स आहेत ते मेन्शन करायचे आहेत तुम्हाला. विद्यार्थी मित्रांनो, नक्कीच परत एकदा यू पी एस सीसाठी तयारी करत असाल, एम पी एस सीसाठी तयारी करत असाल, महाराष्ट्र इंजिनिअरिंग सर्व्हिसेससाठी तयारी करत असाल किंवा I B P S S S सीसाठी तयारी करत असाल तर number one institute Infinity Engineering Academy. याच्यामध्ये यू पी एस सीचे जर तुम्ही ॲस्पिरंट असाल तर भूषण देशमुख सरांच्या मार्गदर्शनात तुम्हाला या पर्टिक्युलर बॅचेसला मेंटरशिप मिळणार आहे. आणि इंजिनिअरिंगसाठी परत एकदा सांगतो की खूप चांगल्या पद्धतीने आपण इंजिनिअरिंगचे आपले रिझल्ट्स आहेत. तुम्ही आमच्या सगळ्या वेबसाईटमध्ये आणि जसं मी यूट्यूबबद्दल सांगितलंय, दोन लाख आपण आता झालेलो आहोत. ओके, तर विद्यार्थी मित्रांनो, सारासार विचार करून नक्कीच तुम्ही इन्फिनिटी अकॅडमीला प्रायोरिटी वन द्याल याची मला खात्री आहे. Thank you, thank you so much.